उद्या वंचित बहुजन आघाडी आयोजित संविधान सन्मान महासभा आपण आयोजित केली आहे पंचवीस नोव्हेंबर रोजी. आपल्याला आठवत असेल तर दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा ही महासभा आपण घेतली होती. चोवीस मध्ये आम्हाला घ्यायची होती, पण त्या दरम्यान विधानसभा चालू असल्यामुळे ती सभा घेणं काही शक्य नाही झालं. पण आम्ही दरवर्षी पंचवीस नोव्हेंबरला संविधान सन्मान महासभा ही घेत राहणार आहोत. आणि त्याचं एक उद्दिष्ट असं आहे की एका बाजूला सगळे म्हणतात की संविधान धोक्यामध्ये, संविधान खतरेमध्ये, पण आतापर्यंत हा देश इथपर्यंत जो पोचलाय, आतापर्यंत जी प्रगती केली आहे आणि आतापर्यंत आपण जे पुढे आलोय ते फक्त आणि फक्त भारताच्या संविधानामुळे आलोय. आणि या संविधानाचा सन्मान करून हे संविधान सेलिब्रेट करणं, साजरा करणं हे पण तितकंच गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही संविधान सन्मान महासभा दरवर्षी पंचवीस नोव्हेंबर रोजी आयोजित केली. आता तुम्ही विचाराल की संविधान दिवस हा सव्वीस नोव्हेंबर असतो, पण तुम्ही पंचवीस तारखेला का घेता? तर ह्याचं एक छोटं कारण आहे की दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस हे कॉन्स्टिट्यूशन कमिटीला ड्राफ्ट करायला लागले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा कॉन्स्टिट्यूशनचा ड्राफ्ट हा तयार झाला होता तेव्हा पंचवीस नोव्हेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी तो ड्राफ्ट हा पुढे सादर केला होता. आणि त्याच्यानंतर त्यांचं एक खूप महत्वाचं भाषण सुद्धा झालं होतं. आणि त्या भाषणातले मुद्दे परत लोकांसमोर ठेवायला आणि संविधानाचा महत्व परत लोकांसमोर ठेवायला आम्ही हा संविधान सन्मान महासभा घेतो.